मनसेकडून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे सत्कार, अनिल हमदापुरे यांचा उपक्रम. यवतमाळ येथील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून मनसेच्या वतीने अक्षराची ओळख करून देणाऱ्या पहिल्या गुरु म्हणजे अंगणवाडी सेविका, अशा अंगणवाडी सेविकांचे मराठीसाठी भरीव योगदान आहे. मनसेचे यवतमाळ विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल हमदापुरे यांच्याकडून आज मंगळवार रोजी ग्रामीण भागात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा साडी चोळी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी अंगणवाडीतील सर्व उपस्थित मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी मनसेचे लकी छंगाणी, अनिकेत मिठे, अमोल ठाकरे, सौरभ अनसिंगकर, मयूर कारंजकर, पद्मनाभ जोशी, वर्षाताई राठोड, संगीता ताकसांडे, वंदना केळकर, अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.